ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा उद्या होण्याची शक्यता. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अजूनही काही जागांवर चर्चा सुरूच. आज शिवतीर्थावर पुन्हा दोन्ही पक्षांच्या नेत्यांची बैठक. मुंबई महापालिका निवडणुकीची आता दिल्ली स्तरावर चर्चा. महाविकास आघाडी एकत्र राहण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून प्रयत्न. संजय राऊतांची राहुल गांधींसोबत फोनवरून चर्चा. वर्षा निवासस्थानी पार पडली शिवसेना भाजपची तातडीची बैठक. बैठकीमध्ये मुंबईतील जागांवर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती. उद्यापर्यंत भाजपची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता. भाजपची यादी प्रसिद्ध झाल्यानंतर एकनाथ शिंदे शिवसेनेच्या जागा जाहीर करणार असल्याची माहिती. ज्या जागांवर संघटनात्मक पातळीवर अडचणी त्या जागांवर थेट एबी फॉर्म दिले जाणार. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची भूमिका आज ठरण्याची शक्यता. स्वबळावर लढायचं की महायुतीत, आज घोषणा होण्याची शक्यता. दुपारी चार वाजता प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद. मुंबईबाबत सस्पेन्स कायम. महापालिका निवडणुकीमध्ये शक्य तिथं महाविकास आघाडीसोबत आघाडी करा, शरद पवारांचा कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांना आदेश. याआधी भाजप सोडून कोणाशीही युती करण्याचे पवारांनी दिले होते आदेश. महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसकडून स्टार प्रचारकांची यादी जाहीर. रमेश चेन्निथलांसह हर्षवर्धन सपकाळ यांच्या नावाचा समावेश, तर वडेट्टीवार, पटोले, पृथ्वीराज चव्हाण आणि सतेज पाटीलही स्टार प्रचारक. मुंबई महापालिका निवडणुकीबाबत उत्तर भारतीयांसाठी काँग्रेसचा सात कलमी जाहीरनामा. मुंबईत उत्तर भारतीयांना राजकीय आणि सामाजिक संरक्षणाची हमी. उत्तर भारतीयांसाठी काँग्रेसची आश्वासनांची खैरात. आजपासून महापालिकांची रणधुमाळी. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज पहिला दिवस. मात्र अद्याप कोणत्याच राजकीय पक्षाकडून जागांची यादी जाहीर नाही. तीस डिसेंबरपर्यंत अर्ज भरण्याची मुदत. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडेंच्या मुलालाच भाजपचा फोडण्याचा प्रयत्न. भाजपनं ऑफर दिल्याची सिद्धार्थ बनसोडेची कबुली, तर ऑफर दिली नसल्याचा अण्णा बनसोडेंचा दावा. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया आज पुण्यामध्ये जाणार. जमीन गैरव्यवहार प्रकरणी पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. आर्थिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना भेटणार. अमरावतीमध्ये जल्लोषाचं रूपांतर हत्याकांडात. अंजनगाव सुर्जीमध्ये एकाचा हाणामारीत मृत्यू. फरार बारा आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू.
सोलापूरच्या उक्कडगाव येथील महाविद्यालयामध्ये रॅगिंग. अकरावीच्या विद्यार्थ्याला चार विद्यार्थ्यांकडून जबर मारहाण. झाडू मारायला नकार दिल्यानं केली मारहाण. भारतातील सोन्याचा दर दोन हजार एकोणतीस पर्यंत प्रति तोळा तीन लाखांवर जाण्याची शक्यता. अमेरिकन अर्थतज्ञांचा दावा. सोन्यातील तेजीमुळे डॉलरचे विनिमय मूल्यही घसरणार असल्याचा दावा. राज्यातील थंडीचा कडाका किंचित कमी होण्याची शक्यता. शुक्रवारपर्यंत थंडीत घट होण्याचा अंदाज. अहिल्यानगरमध्ये सात पूर्णांक तीन तर पुण्यामध्ये आठ पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. सदानंद दाते एनआयएच्या महासंचालक पदातून मुक्त. केंद्रीय गृह मंत्रालयाकडून नियुक्ती समितीचा प्रस्ताव मंजूर. दाते महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक होणार का याकडे लक्ष. शिमल्यामध्ये रुग्ण डॉक्टरमध्ये जोरदार हाणामारी. इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालयातील घटना. डॉक्टरने एकेरी भाषेत उल्लेख केल्यानं रुग्णाला राग अनावर. अभिनेत्री निधी अग्रवाल नंतर अभिनेत्री समंथा सोबतही गैरवर्तन. गर्दीत चाहत्यांकडून समंथाची साडी ओढण्याचा प्रयत्न. सुरक्षा रक्षकांनी समंथाला कसबसं गर्दीतून काढलं बाहेर. बहुप्रतीक्षित दृश्यम थ्री चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख अखेर जाहीर. दोन ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी दृश्यम जगभरातील चित्रपटगृहात होणार प्रदर्शित.